नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि सिंगापूर दरम्यान संरक्षण आणि सायबर सुरक्षेसह दहा करारांवर स्वाक्षऱ्या. तामिळनाडूच्या पूरग्रस्तांसाठी नऊशे चाळीस कोटी रुपये आर्थिक मदत देण्याचे पंतप्रधानांचे आदेश. इसिस या दहशतवादी संघटनेत तेवीस भारतीय सामील, त्यापैकी सहा जण आतापर्यंत मारले गेल्याची भारतीय गुप्तचर संस्थेची माहिती. डाळीच्या वाढलेल्या किमतींबाबत संबंधित विभागाच्या सचिवांकडे गिरीश बापट यांनी मागितलं स्पष्टीकरण. प्रतिष्ठेचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांना, तर चैत्रबन पुरस्कार दिग्दर्शक गजेंद्र अहिरे यांना जाहीर. भारत ऑस्ट्रेलिया दरम्यानच्या हॉकी कसोटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात भारताचा विजय, मात्र मालिका गमावली. आणि मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि सिंगापूर यांच्यात आज दहा करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान ली सियान लुंग यांच्यात सिंगापूरमध्ये चर्चा झाल्यानंतर संरक्षण सहकार्य, सायबर सुरक्षा आणि नागरी हवाई वाहतूक या संदर्भात करार झाले. अन्य करारांमध्ये नियोजन, अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालणं, शहर नियोजन, कला, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जतन, वस्तू संग्रहालय, ग्रंथालय याविषयी तांत्रिक सहकार्य यांचा समावेश आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातले अनिल वाधवा यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. दोन्ही देशांमधली धोरणात्मक भागीदारी अधिक वृद्धिंगत करण्याचंही दोन्ही देशांनी ठरवलं आहे. या संदर्भात दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी एक संयुक्त निवेदनही दिलं. सिंगापूर दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सिंगापूरच्या राष्ट्रपतींचीही त्यांच्या इस्ताना इथल्या निवासस्थानी भेट घेतली. तिथं पंतप्रधानांचं स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान आज सिंगापूरमधल्या भारतीय समुदायाला संबोधित करणार आहेत. यावेळी सिंगापूरमधले पंचवीस ते तीस हजार भारतीय उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अपघात विमा योजना लागू करण्याला तसंच स्वच्छ महाराष्ट्र अभियानासाठी स्वच्छ कोष स्थापन करण्याला आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. ठाणे जिल्ह्याच्या विभाजनानंतर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील जिल्हानिहाय संवर्गातील गट क आणि गट ड मधील सरळ सेवा भरतीसाठी आदिवासी आरक्षणाची फेररचना करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. नाशिक इथल्या महाराष्ट्र पोलीस अकादमी या पोलीस प्रशिक्षण संस्थेला पुण्याच्या यशदा या संस्थेच्या धर्तीवर स्वायत्तता प्रदान करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊशे चाळीस कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आदेश दिले आहेत. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी पंतप्रधानांकडे दोन हजार कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्याची विनंती केली होती. दोन आठवड्यांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तामिळनाडूत जनजीवन विस्कळीत झालं आहे. तिथल्या पूरस्थितीची आणि नुकसानीची पाहणी करण्यासाठी एका केंद्रीय पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पॅरिसमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशातही इसिसच्या हालचालींवर अधिक बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत आहे. आतापर्यंत तेवीस भारतीय इसिसचे सदस्य बनले असल्याची माहिती केंद्रीय तपास संस्थेला मिळाली आहे. त्यापैकी सहा भारतीय ठार झाल्याची माहिती आहे. इराक आणि सिरियामध्ये काम करणाऱ्या परदेशी गुप्तचर यंत्रणांकडून देशाच्या सुरक्षा संस्थांना आणखीही महत्त्वाची माहिती मिळाली आहे. इसिससाठी अनेक देशांमधून लढणाऱ्या युवकांबाबत भेदभाव केला जात असल्याचंही समोर आलं आहे. इसिससाठी लढणाऱ्या दक्षिण आशियाई युवकांना इसिसचे प्रमुख दुय्यम दर्जाचे समजतात. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरळीत पार पडावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी पुढाकार घेतला आहे. सर्व सदस्यांनी अधिवेशनादरम्यान योग्य वर्तणूक ठेवावी असं आवाहन त्यांनी एका पत्राद्वारे केलं आहे. संसदेची शालीनता आणि प्रतिष्ठा कायम राहावी असं वर्तन असावं असं त्यांनी पत्रात म्हटलं आहे. आपल्या देशात लोकशाही आहे, विचारांमध्ये मतभिन्नता ही अपरिहार्य बाब आहे, परंतु मतभिन्नता योग्य प्रकारे संसदीय पद्धतीनं व्यक्त केली गेली पाहिजे. गोंधळामुळे शांतता आणि शालीनतेचा भंग होतो आणि संपूर्ण देशावर त्याचा विपरीत परिणाम होतो. येत्या सव्वीस नोव्हेंबरला होणारं संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरळीत होऊन त्यात कामकाज व्हावं हा या पत्रामागचा उद्देश आहे. गेल्या काही दिवसांमध्ये डाळीच्या वाढलेल्या किमतीबाबत अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी संबंधित विभागाच्या सचिवांकडे स्पष्टीकरण मागितलं आहे. येत्या सात दिवसात डाळीच्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी सविस्तर कृती आराखडा सादर करावा अशी सूचनाही बापट यांनी सचिवांना केली आहे.
गेल्या जून महिन्यात केंद्र सरकारनं डाळीच्या किमती वाढवण्याच्या शक्यतेबाबत राज्यांना सूचित केलं होतं. मात्र ऑक्टोबरपर्यंत त्याबाबत कोणतीही कारवाई केली नसल्याचं बापट यांनी सचिवांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. राज्य सरकारनं छापे टाकून जप्त केलेली डाळ बाजारात न आल्याबद्दल बापट यांनी सचिवांकडे स्पष्टीकरण मागितलं आहे. दरम्यान डाळीच्या वाढलेल्या किमतीबाबत बापट यांनी त्यांच्या विभागाच्या सचिवांना लिहिलेलं पत्र हे अस्वीकारार्ह आहे असं विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. तर डाळीच्या वाढलेल्या किमती भाजपा आणि व्यापाऱ्यांनी मिळून केलेलं कट कारस्थान आहे असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला आहे. जप्त केलेल्या एकूण डाळीची माहिती सरकारनं अजूनही उघड केलेली नाही असं ते म्हणाले. कोणतंही बालक प्रतिबंधात्मक लसीकरणापासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी दिली. केंद्र सरकारचं राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि युनिसेफच्या सहकार्यानं मुंबईत हेपेटायटिस बी या आजारासंदर्भात जनजागृती अभियानाचा आरंभ नड्डा यांच्या हस्ते काल झाला, त्यावेळी ते बोलत होते. हेपेटायटिस बीच्या निर्मूलनासाठी सरकारकडून होत असलेल्या प्रयत्नांची गती वाढवण्यात येणार आहे. सध्या सुरू असलेल्या इंद्रधनुष लसीकरण मोहिमेची व्यापकता पुढच्या वर्षी वाढणार असून येत्या दोन वर्षात ती तीस टक्क्यांपर्यंत वाढेल असा विश्वासही नड्डा यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातल्या प्रत्येक जिल्हा रुग्णालयात हेपेटायटिस बीची चाचणी करण्याची सुविधा लवकरच उपलब्ध होईल अशी ग्वाही आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी या कार्यक्रमात दिली. प्रत्येकानं वेळोवेळी शारीरिक चाचण्या करून घ्याव्यात असं मत अमिताभ बच्चन यांनी यावेळी व्यक्त केलं. कुपोषणासंदर्भातल्या जनजागृती मोहिमेत मदत करायची तयारी बच्चन यांनी यावेळी दर्शवली. नागपूर जिल्ह्यातल्या चौदा तालुक्यात अवैध रेती वाहतुकीच्या विरोधात विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. अवैधरित्या वाहतूक करणारे पस्तीस ट्रक या मोहिमेत पकडण्यात आले. ट्रक धारकांवर दोन लाख नव्याण्णव हजार सहाशे रुपये इतका दंड आकारण्यात आला. या प्रकरणात चार अवैध रेती वाहतूकदारांविरुद्ध एफ I R दाखल करण्यात आले. दरम्यान तीन अवैध वीट भट्टीधारकांवरही कारवाई करण्यात आली. अवैध गौण खनिजाची वाहतूक करणारे तीनशे अठ्ठावन्न ट्रक आणि ट्रॅक्टरचे परवाने रद्द करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना काल दिले. मुंबई पोलीस दलातर्फे शहरातल्या त्र्याण्णव पोलीस ठाण्यांसाठी अत्याधुनिक सोयीसुविधांसह सज्ज असलेली पाच महिला सुरक्षा गस्ती पथकं वाहनं खरेदी करण्यात आली आहेत. या वाहनांचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. महिला आणि बालकांवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी ही गस्ती पथकं वाहनं कार्यान्वित करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्याच्या सुरक्षिततेसाठी मनुष्यबळाबरोबरच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब होणं आवश्यक आहे असं ते म्हणाले.
या गस्ती पथक वाहनांमुळे महिलांना तत्काळ मदत मिळेल असं पोलीस आयुक्त अहमद जावेद यावेळी म्हणाले. धुळे जिल्ह्यात पेटाव्हॅलंट लसीकरण मोहिमेला कालपासून सुरुवात झाली. नगाव इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सरला पाटील यांच्या हस्ते मोहिमेचा शुभारंभ झाला. ग्रामीण भागातल्या अनेक महिला आपल्या बालकांना घेऊन लसीकरणासाठी आल्या होत्या. या एकाच लसीमुळे घटसर्प, धनुर्वात, कावीळ, मेंदूज्वर, न्यूमोनिया या आजारांना प्रतिबंध करता येतो. पहिली लस दीड महिन्यात, दुसरी लस अडीच महिन्यात तर तिसरी लस साडेतीन महिन्यात देण्यात येते. संपूर्ण राज्यभरामध्ये ही लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. परभणी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बंधाऱ्यातून सध्या पाणी गळती सुरू आहे. याकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष देणं आवश्यक आहे.
पूर्णा नदीवरील येलदरी धरणातून परभणी शहरासाठी पूर्णा नदीत पाणी सोडलं जातं. हे पाणी परभणीजवळील रहाटी या ठिकाणी कोल्हापुरी बंधाऱ्यात अडवून उपसा केलं जातं. परंतु गेल्या काही दिवसात रहाटी इथल्या बंधाऱ्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी गळती होत आहे. त्यामुळे आता परभणी शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. सध्या शहराला दहा दिवसातून एकदाच पाणी पुरवठा केला जातो. येलदरी धरणातही अत्यल्प पाणीसाठा असल्यामुळे रहाटी बंधाऱ्यातून होणारी ही पाणी गळती चिंताजनक आहे. रहाटी बंधाऱ्याची देखभाल करण्याचं काम पाटबंधारे विभागाकडे आहे. परभणी महापालिका प्रशासनानं याबाबत सूचित करूनही पाटबंधारे विभागाकडून कुठलीच कारवाई होत नसल्याचं पालिकेचं म्हणणं आहे. ही पाणी गळती अशीच सुरू राहिल्यास परभणी शहराला तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल.
नाशिक जिल्ह्यातील धरणांमधून मराठवाड्याला पाणी सोडल्यानंतर गंगापूर धरणातल्या पाणीसाठ्याचं फेरआरक्षण करण्यात आलं आहे. त्यानुसार या धरणातून नाशिक जिल्ह्यातील शेतीसाठी डाव्या कालव्यातून तीन आवर्तनं सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अधिकारी आणि लोकप्रतिनिधींची आज मुंबईत बैठक झाली. नाशिक महापालिकेची कोणतीही अडचण न करता सिंचनासाठी पाणी देण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्याच्या डाव्या कालव्यातून सिंचन आणि बिगर सिंचनासाठी तीन आवर्तनं सोडण्यात येणार आहेत. पालखेड धरण समूहातून दोन नियमित आवर्तनं देण्यात येतील असंही महाजन म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यातल्या तीन हजार कोटी रुपयांच्या रस्ते बांधणीच्या कामाचा पायाभरणी समारंभ उद्या केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. या अंतर्गत सातशे अडुसष्ट किलोमीटर लांबीच्या रस्ते रुंदीकरणाची आणि पूल उभारणीची कामं होणार आहेत.
त्याचबरोबर बायपास रस्ते, ग्रामीण भागातले रस्ते यासाठीही हा निधी वापरण्यात येणार आहे. या कामांमुळे बेरोजगारांना रोजगार मिळेल असं यवतमाळचे आमदार मदन येरावार यांनी बातमीदारांशी बोलताना सांगितलं. मेळघाटातील हरिसाल इथे वनौषधींची लागवड करण्यात आली आहे, त्याविषयीचा हा वृत्तांत.
विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळख असलेल्या मेळघाटमधील हरिसाल इथल्या निसर्ग निर्वचन संकुलातील एक एकर जमिनीवर वनौषधींची लागवड करण्यात आली आहे. वन विभागाच्या वतीनं वन परिक्षेत्र अधिकारी आणि दोन महिला वनरक्षकांच्या मदतीनं हा प्रकल्प आकाराला आला आहे. शतावरी, कोरफळ, गवती चहा, अडुळसा, तुळस, अश्वगंधा, नागरमोथा, आंबे हळद, कडुनिंब अशा अनेक वनौषधी इथे लावण्यात आल्या आहेत.
साध्या साध्या गोष्टी आहेत ह्या, ज्या कुणाला म्हणजे माहीत नाही. रोशा गवत आहे, गवती चहा आहे. लोक आता ग्रीन टी घेतात, पण हे एकदम ओरिजिनल आहे. याचे पानं चहामध्ये यूज केले की फॅट्स कमी होतात. त्याच्यानंतर रानकांदा आहे, जर कानाचे काही आजार असले तर त्याच्यावर त्याचा यूज होतो. रानवांगी आहे, त्याचे त्याचे बी जे आपले दा दंतरोग असते त्याच्यावर यूज होतो. खूप महत्त्वाचे आहेत. तर त्यांना सगळ्यांना सगळ्या वनस्पती आम्हाला इथे एकत्रित करायचे आहेत. अजून आमच्याकडे छोटंच जागा होती म्हणून ही आम्ही अठ्ठेचाळीस प्रकारच्याच लावल्या, पण अशा काही खूप वनस्पती आहेत ज्या आम्हाला इथे आणून लावायच्या आहेत. त्यांचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, लोकांना ते कळू द्यायचं आहे, त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
मेळघाटच्या जंगलात अनेक प्रकारच्या वनौषधी आहेत, मात्र याची माहिती सर्वसामान्यांना नाही. ती या बागेमुळे होऊ शकेल. अवघ्या एक वर्षाच्या कालावधीत हा वनौषधी प्रकल्प नावारूपाला आला आहे. अद्याप हा प्रकल्प पूर्णतः विकसित व्हायचा आहे. झाडांची वाढ झाली, प्रकल्प पूर्ण विकसित झाला की प्रकल्पाला भेट देणाऱ्या पर्यटकांच्या संख्येतही नक्कीच वाढ होईल.
आंबेडकर फाउंडेशन आणि श्यामची आई फाउंडेशनच्या वतीनं काल पुण्यात धम्मक्रांती पुरस्कार डॉक्टर दत्ता कोहिणकर यांना प्रदान करण्यात आला. डॉक्टर राम खर्चे यांच्या हस्ते कोहिणकर यांना गौरवण्यात आलं. महात्मा फुले पगडी, सन्मानचिन्ह, शाल आणि ग्रंथ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. धम्म माणसांना जोडण्याचं काम करतो. माणसांनी माणसामध्ये देव बघायला हवा असं कोहिणकर यावेळी म्हणाले. भंते नागघोष या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यामध्ये बेकायदेशीर बांधकामांची संख्या वाढत असून तालुक्यात शहरी भागात पस्तीस तर ग्रामपंचायत भागात तीनशे अठ्ठेचाळीस अनधिकृत बांधकामं असल्याचं तहसील विभागानं सांगितलं. तालुक्यातल्या तेवीस गावात नैना हा सिडकोचा प्रकल्प असल्यामुळे इथं बांधकाम करण्यासाठी त्याची परवानगी घ्यावी लागते. सिडकोनं अनेक अनधिकृत बांधकाम व्यावसायिकांना नोटीस बजावल्या होत्या. मात्र या नोटिसांकडे दुर्लक्ष करून अनधिकृत बांधकाम सुरूच आहे.
सांडपाणी, वाहनतळ, कचरा अशा कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध न करता बिल्डर्सनी या इमारती उभारल्या असून या अनधिकृत बांधकामांमुळे लोकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यामध्ये तक्रारीही दाखल करण्यात आल्या आहेत. आपण सर्वांनी पर्यावरणाच्या बाबतीमध्ये संवेदनशील होण्याची गरज असून शिक्षकांनी यासाठी पुढाकार घेणं आवश्यक आहे. विशेषतः तरुणांमध्ये जागृती घडवून पर्यावरणाचं आरोग्य राखायला हवं, असं मत स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू पंडित विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभाग आणि नॅशनल एन्व्हायर्नमेंटलिस्ट असोसिएशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पर्यावरणाचं आरोग्य आणि उपलब्ध जैविक साधनसामुग्री या विषयावर आयोजित राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी डॉक्टर पंडित विद्यासागर राव बोलत होते. उद्यापर्यंत होणाऱ्या या परिषदेत दोनशे पंच्याण्णव शोधनिबंध सादर होणार आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त ही परिषद होत असल्याबद्दल कुलगुरू चोपडे यांनी आनंद व्यक्त केला. पुणे महानगर प्रदेश क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील अनधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी पीएमआरडीएनं आपल्या नावाचं ॲप तयार केलं असून त्याचा फायदा नागरिकांना होणार आहे, असं मुख्य कार्यकारी अधिकारी महेश झगडे यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. नागरिकांनी बांधकामाची छायाचित्र पाठवावीत, त्या बांधकामांच्या अनधिकृततेविषयी खात्री करण्यात येईल, असंही झगडे म्हणाले. पीएमआरडीएने आतापर्यंत नऊशे अडुसष्ट बांधकामांना मंजुरी दिल्याचंही ते यावेळी म्हणाले. नागपूर इथं गेले चार दिवस सुरू असलेल्या कालिदास महोत्सवाचा समारोप काल केंद्रीय भूपृष्ठ परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झाला. कालिदास समारोह आयोजन समिती, कालिदास संस्कृत विद्यापीठ तसंच महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील कलावंतांनी बहारदार कार्यक्रम सादर केले. महाकवी कालिदास यांच्या मेघदूतम या महाकाव्यावर आधारित अष्टपैलू कालिदास ही राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. साहित्य, कला, नाट्य आणि संगीताची माहिती नव्या पिढीला व्हावी यासाठी विविध ठिकाणी असे महोत्सव व्हायला हवेत, असं गडकरी यांनी समारोपाच्या भाषणात सांगितलं. नमो गंगे या दृकश्राव्य ध्वनिफितीचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. दिल्लीत सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याच्या कालच्या दहाव्या दिवशी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं सर्वांना समजावं या दृष्टिकोनातून खास हिंदी भाषेमध्ये महाराष्ट्र लोकपरंपरा हा कार्यक्रम सादर करण्यात आला. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचं दर्शन घडवणाऱ्या वासुदेव, दिंडी, आदिवासी नृत्य, भारूड इत्यादी कार्यक्रमांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली.
हिंदी पोवाडे, लावणी, जोगवा, गण, गवळण, वाघ्या मुरळी, अभंग इत्यादी लोककलांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाच्या बहारदार सादरीकरणानं देश विदेशातल्या प्रेक्षकांची मनं जिंकली. गदिमा प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा यंदाचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांना जाहीर झाला आहे. एकवीस हजार रुपये, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या चैत्रबन पुरस्कारानं यंदा चित्रपट दिग्दर्शक गजेंद्र आहिरे यांना गौरवण्यात येणार आहे. पाच हजार रुपये, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तीन वर्षापासून प्रतिष्ठाननं सुरू केलेल्या विद्याप्रज्ञा पुरस्कार यंदा गायिका बेला शेंडे यांना जाहीर झाला आहे. प्रतिष्ठानच्या गृहिणी सखी सचिव पुरस्कारासाठी वसुंधरा नरेंद्र जाधव यांची निवड झाली आहे. अकोल्यातल्या मंगलसिंग पाकळ या शालांत परीक्षेत मराठी विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला गदिमा पारितोषिक देण्यात येणार आहे. येत्या चौदा डिसेंबरला गदिमांच्या अडतीसाव्या स्मृतिदिनी पुण्यात एका कार्यक्रमामध्ये हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. सोलापूर जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीनं हवामान बदलाच्या बदलानुसार पीक पद्धतीत बदल या विषयावर शेतकरी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुरी कृषी विद्यापीठाचे हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या हस्ते कार्यशाळेचं उद्घाटन झालं. मागील शंभर वर्षातल्या हवामान बदलाच्या आकड्यांचा अभ्यास करून भविष्यातल्या बदलांचा अंदाज बांधता येऊ शकतो, असं मत डॉक्टर साबळे यांनी यावेळी व्यक्त केलं. बदलत्या हवामानाचा शास्त्रीय अभ्यास आणि त्या आधारे कमी पाण्यावर पिकं घेऊन शेती विकसित करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी केवळ शेतीवर विसंबून न राहता पूरक व्यवसाय करायला हवा, असं ते म्हणाले. सोलापूर इथं एकोणपन्नासाव्या राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित स्पर्धेचं उद्घाटन महापौर सुशील आबुटे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झालं. या राष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये तेहतीस राज्यातील एकूण सहासष्ट संघ सहभागी झाले आहेत. सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत या स्पर्धा चालणार आहेत.
आणि आता हॉकी. भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान रायपूर इथं झालेल्या हॉकी कसोटी मालिकेत तिसऱ्या आणि शेवटच्या सामन्यात काल भारतानं ऑस्ट्रेलियाचा तीन दोन असा पराभव केला. मात्र भारताला तीन कसोटी सामन्यांची मालिका गमवावी लागली. कालचा सामना जिंकून भारतानं मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली. त्यामुळे मालिकेचा निकाल लावण्यासाठी पेनल्टी शूटआउटचा निर्णय घेण्यात आला. त्यात ऑस्ट्रेलियानं तीन दोन असा विजय मिळवला आणि मालिका जिंकली. मालिकेतला पहिला सामना बरोबरीत सुटला होता, तर दुसरा सामना ऑस्ट्रेलियानं जिंकला होता. त्यामुळे या सामन्याविषयी उत्कंठा होती. हवामान. मध्य पूर्व अरबी समुद्र ते दक्षिण गुजरात या प्रदेशावर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे. पुण्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं विश्रांती घेतली आहे. सिंधुदुर्ग इथं काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला, तर लातूर जिल्ह्यातील रिमझिम पाऊस पडला. उस्मानाबाद इथंही हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. तर रायगडमधल्या कर्जत इथं काल वीज पडल्यामुळे बेशुद्ध झालेल्या अकरा आदिवासी मुलांना रुग्णालयातून सुखरूप घरी पाठवण्यात आलं आहे. राज्यातल्या परभणी, नाशिक, बुलडाणा, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सध्या ढगाळ वातावरण आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रात उद्याही गारपीट होण्याची शक्यता आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि सिंगापूर दरम्यान संरक्षण आणि सायबर सुरक्षेसह दहा करारांवर स्वाक्षऱ्या. तामिळनाडूच्या पूरग्रस्तांसाठी नऊशे चाळीस कोटी रुपये आर्थिक मदत देण्याचे पंतप्रधानांचे आदेश. इसिस या दहशतवादी संघटनेत तेवीस भारतीय सामील, त्यापैकी सहा जण आतापर्यंत मारले गेल्याची भारतीय गुप्तचर संस्थेची माहिती. डाळीच्या वाढलेल्या किमतींबाबत संबंधित विभागाच्या सचिवांकडे गिरीश बापट यांनी मागितलं स्पष्टीकरण. प्रतिष्ठेचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांना, तर चैत्रबन पुरस्कार दिग्दर्शक गजेंद्र आहिरे यांना जाहीर. भारत ऑस्ट्रेलिया दरम्यानचा हॉकी कसोटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात भारताचा विजय, मात्र मालिका गमावली. आणि मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.